आज रात्री पुत्रदा एकादशीच्या रात्री गुपचूप तुळशीला बांधा ही एक गोष्ट. इतका पैसा येईल की मोजताना तुम्ही चक्क थक्क होऊन जाल. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीला बांधून ठेवा ही एक गुप्त गोष्ट. भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने संपूर्ण वर्षभर धनप्राप्ती होईल. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की दहा जानेवारीला वर्षातील पहिली पुत्रदा एकादशी आहे. म्हणूनच हा दिवस खूपच खास आहे, कारण जेव्हा पुत्रदा एकादशी येते तेव्हा तुम्हाला फक्त आणि फक्त तुळशीच्या झाडाचा हा उपाय करायचा असतो. हा उपाय एवढा खास आहे की जर तुम्ही योग्य मुहूर्तावर, योग्य कृतीनुसार, योग्य वेळी तुळशीच्या झाडाचा हा उपाय केला तर तो प प्राचीन काळाचा महा उपाय आहे. तर जाणून घ्या, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीजींच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील कितीही मोठे संकट असेल त्यापासून तुम्हाला मुक्ती मिळ मिळेल. तुमची कोणतीही मनोकामना असू द्या, तुम्ही नोकरीची तयारी करत आहात, नोकरी करावी, तुमची नोकरी लागेल, तुमचा बंद पडलेला व्यवसाय सुरू होईल, ज्या आजाराने तुम्ही बरेच दिवस परेशान आहात त्या आजारापासून तुम्हाला मुक्ती मिळेल, तुमच्या जीवनात धनाचे आगमन सुरू होईल आणि धन येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. म्हणून या दिवशी तुम्ही या उपाय नक्की करा. भले तुम्ही त्याआधी हा उपाय केला नसेल, पण जर तुम्ही या पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय केला तर तुम्हाला या उपायांचे ते फळ मिळेल ज्यांची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. म्हणून तुम्ही या तुळशीच्या झाडाचा उपाय नक्की करा, जेणेकरून तुमच्या हातातून ही संधी न जाता तुम्हाला ह्या उपायांचं फळ मिळू शकेल. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा उपाय समजून घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही इतर व्हिडिओची गरज पडणार नाही. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. पुत्रदा एकादशीचा दिवस एवढा खास असतो, एवढा महत्त्वाचा असतो की पहि पाहिले जाते कधी कधी मोठमोठ्या पूजापाठ आणि अनुष्ठानातून जे मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या मनोकामना पुत्रदा एकादशीच्या दिवशी एका लहानसे उपायातून पूर्ण होतात. अनेक लोकांनी हा उपाय केला आहे आणि त्यांना त्याचे फळही नक्की मिळालं आहे. जर तुम्ही लोकही हा उपाय करू इच्छित असाल तर हा उपाय प्रथम चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐकून घ्या, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायांचे फळ नक्कीच मिळेल. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरात जरी कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा दारिद्र्य समस्या असतील, तुम्हाला त्या समस्येचे कारण माहिती नसेल की तुम्ही का चालू आहे, त्यांचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष, कोणत्याही प्रकारचा मंगलदोष असू शकतो. मग या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. हा एक उपाय असा आहे जो जर कोणत्या व्यक्तीने या दिवशी केला, म्हणजे पुत्रदा एकादशी दिवशी केला, त्यावेळी विशेष दिवसाचे महत्त्व आपल्याला मिळते. जर आपण या दिवशी हा तुळशीच्या झाडाचा उपाय केला असेल तर आपल्याला त्यापेक्षाही मोठे आणि लवकर फळ मिळेल, कारण तुम्ही हा उपाय खूपच मोठ्या आणि विशेष दिवशी करत आहात. चला तर मग या उपायाबद्दल आपण जाणून घेऊया.
पण त्यापूर्वी तुम्हाला हे जाणून घेणे आवश्यक आहे की या उपायाला कधी करायचा आहे, कोणी करायचा आहे आणि कसे करायचं आहे. चला तर मग पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशीच्या झाडाचा हा एक उपाय आहे. हा उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी करायचा आहे. कोणी करायचा आहे, कधी करायचा आहे आणि कुठे करायचा आहे या सर्वांची प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. हा उपाय केल्याने शत्रूपासून कोणत्याही प्रकारचा दोष किंवा आजारपणापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुळशीच्या झाडाचे खूपच मोठे आणि विशेष महत्त्व असते. आणि जेव्हा ही गोष्ट तुळशीच्या झाडाची येते तर ही सोने पे सुहागवाली गोष्ट आहे आणि हा एक खूपच मोठा उपाय बनतो. हा तुळशीच्या झाडाचा उपाय शेवटी करायला कोणीही कोणीही आहे. सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया की तुळशीच्या झाडाचा उपाय शेवटी कोणी करायचा आहे. सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया, घरातील ज्या मोठ्या माता आणि बहिणी आहेत त्यांच्यातील कोणत्याही एका मोठ्या माता किंवा मोठ्या बहिणीने हा उपाय करू शकता. आणि जर तुम्ही इच्छित असाल तर आपल्या घरातील सर्व सदस्यसुद्धा हा उपाय करू शकतात. जर कोणत्याही शक व्यक्तीची स्वतःची कोणतीच मनोकामना असेल किंवा कोणतीही दुःख किंवा परेशानी असेल त्यासाठी तो हा उपाय करू इच्छित आहे तर तो करू शकतो. शिवाय जर घरात कोणी असा असेल जो संपूर्ण घर परिवाराच्या सुखशांतीसाठी हा उपाय करू इच्छित असेल तर तोही करू शकतो. यात कोणतीही अडचण नाही. म्हणण्याचा अर्थ असा आहे की हा उपाय प्रत्येक सदस्य स्वतःसाठीही करू शकतो आणि घरातील मोठ्या माता बहिणींपैकी कोणीही एक माता किंवा बहिणी संपूर्ण कुटुंबासाठीही करू शकतात. माता बहिणी जर घरात उपस्थिती नसतील किंवा हा उपाय करू शकत नसतील तर घरातील कोणताही मोठा सदस्य हा तुळशीच्या झाडाचा उपाय नक्की करू शकतो. तो पुरुष असला तरीही चालेल, यात कोणतीही अडचण येत नाही. जो पुढचा प्रश्न निघून येतो तो म्हणजे अखेर हा उपाय आपण कधी करायचा आहे, सकाळी की संध्याकाळी? तर हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता आणि संध्याकाळीही करू शकता. आता जर तुम्ही विचारला की सर्वोत्तम वेळ कोणती आहे तर हा तुळशीचा उपाय करण्याची, तर सर्वात आम्ही तुम्हाला सांगू इच्छिते की हा उपाय तुम्ही संध्याकाळी केल्यास अधिक चांगले फळ प्राप्त होईल. कारण पुत्रदा एकादशीचा दिवस आहे आणि या दिवशी प्रदोष काळाचे खूप महत्त्व असते. उर्वरित जर सकाळी हा उपाय उपाय केला तर चांगले होईल, यात कोणतीच अडचण नाही. पण जो पुढील सर्वात मोठी आणि महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे सकाळी जर आपण उपाय करणार असाल तर आपल्याला किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत करायचा आहे आणि संध्याकाळी को प्रदोष काळात करणार असेल तर कि आपल्याला किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत करायचा आहे. पहा, सकाळी जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर हा उपाय करण्याचा प्रयत्न करा. उर्वरित जर काही कारणास्तव उशीर झाला, थोडा उशीर झाला तरी सुद्धा दहा किंवा अकरा वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करून घ्यायचा आहे, पण बारापेक्षा जास्त उशीर करू नका. त्यानंतर जर संध्याकाळी प्रदोष काळाची गोष्ट आहे तर प्रत्येक प्रदोष काळाचा वेळ म्हणजे संध्याकाळचे सहा वाजता सुरू होतो. म्हणजे संध्याकाळचे सहा वाजता ते सात वाजेच्या दरम्यान वेळ हा प्रदोष काळाचा वेळ असतो. हा उपाय सात वाजता किंवा आठ वाजण्याच्या आठ वाजता आठ वाजण्याच्या दरम्यानही तुम्ही करू शकता. म्हणजे संध्याकाळच्या सहा ते रात्रीच्या आठ वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, त्यात कोणतीच अडचण नाही. पण दहा जानेवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी कोशिश करा की वेळेच्या हात हातातच आहे की काही कारणास्तव जर तुम्ही करू शकला नाही वेळेच्या आधी तर थोड्या उशिराने देखील करू शकता. चला तर मग आपण आपल्या पहिल्या उपायांविषयी जाणून घेऊया. धनाविषयी जर तुम्ही खूप परेशान असाल, तुम्हाला सांगते माता तुळशी ही माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. तुळशीच्या संबंधित उपाय जेव्हा तुम्ही करता तेव्हा धनसंपत्तीची तुमच्या घरात कधीही कमतरता राहत नाही आणि तुमच्या जीवनात कोणतीही कमतरता येत नाही. त्याचबरोबर धनसंपत्ती इतकी वाढते की तुम्ही ते सांभाळू शकत नाही. माता लक्ष्मीची कृपा तुमच्या घरावर नेहमीच बरसत असते. जेव्हा तुम्ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाशी संबंधित हा उपाय करता आणि यावेळी तर पुत्रदा एकादशीवर तुम्हाला सांगू शकते की खूपच उत्तम उत्तम योगांची निर्मिती होत आहे आणि म्हणून या दिवशी तुम्ही अजिबात चुकू नये. आणि परिस्थितीत जर तुम्ही हा उपाय केला तर समजा की तुमचा उपाय उर्वरित यशस्वी होईल आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर बसेल. पुत्रदा एकादशीचा दिवस श्रीहरी विष्णूला समर्पित असतो आणि आजच्या व्हिडिओत आम्ही तुम्हाला असा उपाय सांगणार आहे ज्यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल, धनसंपत्ती तुमच्या घरात वाढेल आणि माता लक्ष्मीची कृपा बरसत राहील. चला पहिल्या उपायाविषयी बोलूया जो तुम्हाला पुत्रदा एकादशीच्या दिवशी नक्की करायला हवा. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील जितकेही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे, जो काही नजर दोष लागला आहे तो सर्व काही दूर होईल. तर जो उपाय तुम्हाला आता मी सांगणार आहे हा उपाय गंगाजल गंगाजलाशी संबंधित आहे. आता आपण तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला सर्वप्रथम पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान आधी केल्यानंतर गंगाजल सर्वत्र घरामध्ये शिंपडायचं आहे. सर्वप्रथम गंगाजल शिंपडा, त्यानंतर जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा त्या पाण्यात एक चिमूट हळद टाका. हळद टाकून त्या त्या स्थानकावर पहा. जर तुम्ही एक चिमूट हळद या दिवशी टाकून स्थान स्नान केलं तर समजा की रातोरात तुमचे नशीब चमकू लागेल आणि तुमच्या घरात जितकीही नकारात्मक शक्ती असेल तर त्या गंगाजल चा एका थेंबामुळे दूर होईल. तर पुत्रदा एकादशीच्या दिवशी खूपच शुभ आणि उत्तम हा दिवस असतो आणि या दिवशी हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या जी नशिबाची साथ मिळू लागेल आणि तुमच्या जीवनातील दुःख आणि कष्ट लवकरच सं दूर होतील. कारण हळद ही आपल्या गुरुग्रहाला देखील मजबूत करते, तसेच श्रीहरी विष्णूही यामुळे खूप लवकर प्रसन्न होतात. तर पहिल्या उपायाची गोष्ट झाली जो आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक शक्ती, वाईट शक्तींना दूर करेल. जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा धनसंपत्ती आपल्याला घरात वाढत जाते आणि आपल्या भाग्याची देखील परिपूर्ण साथ मिळते.
आपण आपण आता दुसऱ्या उपायांविषयी बोलूया. तुळशीच्या झाडात कोणती ती गोष्ट आपल्याला ठेवायची आहे ज्यामुळे आपल्या घरात धनाचा वर्षाव होईल आणि अष्टलक्ष्मीचे आपल्या घरात वास होईल. पहा, जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे असतात धनाची देवी माता लक्ष्मी, कारण श्रीहरी विष्णूशिवाय माता लक्ष्मी कुठेही जात नाही. जिथे श्रीहरी विष्णू असतात तिथे सदैव लक्ष्मी वास करते. आता आपल्याला सांगते की श्रीहरी विष्णूंना तुळशी माता खूपच प्रिय आहे आणि तुळशी तुळशी मातेशी संबंधित कोणताही उपाय आपण करतात तर समजून घ्या की त्वरित श्रीहरी विष्णू आपल्याकडून प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील कष्टांना आणि दुःखांना दूर करतात. यामुळे आपल्या घरात सुखसमृद्धी देखील वाढते आणि स धनाची वृद्धी देखील होते. आता जे लोक खूपच परेशान असतात की घरात धन येत नाही, पैसा येत नाही किंवा आला पैसा धन आले तरी राहत नाही, व्यर्थ खर्च खूप वाढला आहे, जीवनातील खर्च खूप होत आहेत, प्रत्येक रुपयाला परेशान आहे आणि अशा इतरांकडून पैसे उधार घ्यावे लागत आहे, अशा लोकांना विशेषतः पुत्रदा एकादशीच्या तुळशीला संबंधित हा उपाय करायचा आहे. कारण धनसंपत्ती वाढवण्यासाठी हा खूपच फायदेशीर आणि चमत्कारिक उपाय आहे. तर पहा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथे एक कलावा बांधायचा आहे, बरोबर मौली धागा ज्याला आपण म्हणतो. तसेच आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. जर आपल्याकडून साबूत हळद असेल तर ती पिसून पावडर करा आणि आता त्या हळदीचा थोडासा घोळ बनवायचा आहे. पाणी टाकून आणि त्यात कलाव्यात हात हळदीचा घट्ट गोळा चांगल्या प्रकारे लपेटून घ्यायचा आहे. म्हणजे त्या कलाव्याला हळद लावायची आहे. हळद चांगल्या प्रकारे त्या कलाव्यावर कलाव्यावर लावा आणि आता काय कराल की हा या कलाव्याला तीन गाठी बांधायच्या आहेत. तिन्ही गाठीवर आपल्याला बोलायचे आहे जय माता लक्ष्मी, जय श्री हरी विष्णू. आणि जर आपल्याला मंत्र बोलू शकला असाल तर ते खूपच उत्तम आहे. मंत्र आपण इथे काळजीपूर्वक ऐका. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशा प्रकारे तीन वेळा मंत्र बोलायचा आहे आणि प्रत्येक गाठीवर हा मंत्र बोलायचा आहे. नाहीतर जय श्री हरी विष्णू माता लक्ष्मी देखील बोलू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो आप आपण मुली मौली धागा घेतला आहे तो आपल्याला तुळशीच्या झाडांवर बांधायचा आहे. पहा, हा उपाय सकाळच्या वेळेस करायचा आहे, संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे, पण संध्याकाळच्या वेळेस तुळशीच्या झाडाजवळ दिवा नक्की लावायचा आहे. पहा, जेव्हा आपण तुळशीजवळ दिवा लावता आणि अशा प्रकारे मौली धागा बांधतो ज्यामध्ये आपण हळद लावली आहे तर धनसंपत्ती आपल्याला घरात वाढत जाते आणि धनाशी संबंधित सर्व समस्या आपल्या घरातून आणि जीवनातून दूर होतात. आपल्या भागातील जे काही दुःख आणि कष्ट लिहिले आहे ते देखील दूर दूर होते. कारण हळदी आपल्या गुरुग्रहाला मजबूत करते आणि आपल्या कुटुंबातील आपला गुरुग्रह जो आपल्याला अधिकतम पैसा, चांगले जीवन आणि सुखसमृद्धी प्रदान करतो. हळदीचा कोणताही उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा कुंडलीतील कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो.
तर पहा, जेव्हा आपण हा उपाय कराल आणि तू हळदीच्या कलाव्यात तुम्ही तुळशी मातेच्या झाडावर हा कलावा बांधून माता लक्ष्मीला प्रार्थना करा आणि श्रीहरी विष्णूचे ध्यान करा, तर तो विश्वास ठेवा, आपल्या जीवनातील कष्ट दूर करण्यासाठी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी नक्कीच येतील आणि आपल्या घरात धनाचे भंडार भरतील. धनसंपत्ती आपल्या घरात वाढत जाईल. पूर्ण विश्वासाने कोणी केलेला हा उपाय नक्कीच निष्फळ जात नाही. भगवान आपली जी कोणती मनोकामना असेल ती पण नक्कीच पूर्ण करतो. तर कोणतीही आपली इच्छा आहे, कोणतीही अशी मनोकामना जी दीर्घकाळ अडकलेली असेल तर ती आप लक्ष्मीला मातेला तुळशी मातेला सांगा. पण पहा, माता तुळशी आपल्या मनोकामना श्रीहरी विष्णूला सांगतील आणि मग श्रीहरी विष्णू आपली कोणतीही मनोकामना असेल तर ती नक्की पूर्ण करतील. कारण माता तुळशीची कोणतीही श्रीहरी गोष्ट विष्णू कधीच टाळत नाही. तर तर हा उपाय खूपच उत्तम आणि चमत्कारी उपाय आहे. यावेळी पुत्रदा एकादशीला खूपच शुभयोग निर्माण झाला आहे, म्हणून आपण हा उपाय नक्की करायचा आहे. आता आपण आपल्या शेवटच्या उपायाविषयी बोलूया, जो तुळशी माते संबंधित आहे. पहा, या दिवशी आपण तुळशीच्या कुंडलीत थोडीशी माती कुंडीतील थोडीशी माती घ्या, कारण त्यात सर्व तीर्थाचे वास असते. तुळशीच्या झाडाच्या कुंडीच्या मा झाडाच्या खालची कुंडीतली माती घ्या, त्यात थोडे पाणी टाका आणि ही माती आपल्या कपाळावर टिळा लावा. घरातील सर्व सदस्यांच्या कपाळावर हा टिळा लावायचा आहे. जी तुळशी मातेची स तुळशीची माती असते ना, जेव्हा आपण त्याचे टिळक लावत असतो तेव्हा आपल्या जीवनातील जितके दुःख कष्ट आहेत ते वारंवार जीवनात समस्या निर्माण करत आहेत, जे त्यांचं काम चालू आहे आणि आपलं काम होऊ देत नाही, व्यापार चालू देत नाही, सर्व दूर होऊ लागतात. कारण बऱ्याचदा जेव्हा व्यक्तींच्या त्याच्या बा भाग्याची साथ मिळत नाही आणि त्याच्या जीवनात कष्ट आणि दुःख लिहिलेले गेलेले असते, तर ते बरेच प्रयत्न केल्यानंतरही अयशस्वी होते. हा उपाय केल्याने समजा की आपल्या जीवनातील कष्ट आणि दुःख जलद दूर होतात. जितकी तुम्ही कामे तुमची कामे आहेत ती खूप सहजतेने होतील आणि त्यात कोणतीही अडचण येणार नाही. जेवढे पुण्य आपल्याला उपलब्ध खूप सारी पूजा करून, पाठ करून किंवा पवित्र नद्यांमध्ये स्नान करून मिळते, तेवढेच पुण्य तर आपल्याला आपल्या घरातच घरातच मिळते. जेव्हा आपण तुळशीच्या कुंडीतील माती टिळक म्हणून लावतो, फक्त पूर्ण श्रद्धेने हा उपाय केल्यास तो यशस्वी नक्की होतो. आता दिवा लावण्याचे नियम जाणून घेऊया. तर आपण संध्याकाळी दिवा लावतो तर स्नान करणे आवश्यक आहे का? म्हणजे संध्याकाळला सा स्नान न करता दिवा लावू शकतो का, पूजा करू शकतो का? आणि संध्याकाळी घरात किती दिवा लावायचे आहेत? तर दिवा लावण्याचा मंत्र काय आहे? घरातील समस्यांना दूर करण्यासाठी कोणती कोण कोणत्या विशेष मनोकामना पूर्ण करण्यासाठी दिवा कसा प्रज्वलित करावा? संध्याकाळच्या वेळी जो सध्या सध्या बंधन करतात, पूजा अर्चना करतात, दीप प्रज्वलित करतात, तो कसा करायचा आहे, कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे? सर्वप्रथम संध्याकाळी दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी म्हणजे संध्याकाळच्या पूजेपूर्वी स्नान आवश्यक आहे का, हे समजून घेऊया. पहा, शास्त्रानुसार पूजेत शुद्धता आवश्यक आहे. जेव्हा आपण सकाळी पूजा करतो तेव्हा स्नान करणे अत्यंत आवश्यक आहे. सकाळी स्नान न करता पूजा करू नये, परंतु संध्याकाळच्या पूजेसाठी तुम्ही हातपाय आणि चेहरा स्वच्छ धुवून पूजापाठ करू शकता.
पहा, तुम्ही वस्त्र बदलू शकता किंवा फक्त हातपाय तोंडही स्वच्छ धुवू शकता. संध्याकाळी पूजा करायची आहे तर दिवसभर श्रद् शुद्धतेचे पालन करा. जसे की तुम्ही कधी टॉयलेटला किंवा बाथरूममध्ये जाता तेव्हा शुद्धीकरण करा आणि तोंड धुवा. जर तुम्ही दिवसभर शुद्धतेचे पालन करत असाल तर संध्याकाळच्या वेळेस स्नान न करता फक्त हातपाय तोंड धुवून पूजा करू शकता. संध्याकाळच्या पूजेच्या वेळेस जो प्रदे प्रदोष काळ असतो म्हणजे सूर्यास्त होत असताना आपल्याला घरात दिवा प्रज्वलित करायचा असतो. आता तुम्ही विचारता की संध्याकाळी दिवा किती वाजता लावावा. पहा, सूर्यास्ताची वेळ प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळी असते. जसे की हिवाळ्यात साडेचार वाजता सूर्यास्त होतो तर कधी कधी साडेपाच वाजताही सूर्यास्त होऊ शकतो. उन्हाळ्यात सूर्यास्त साडेसहा ते सात वाजेपर्यंत असतो तर कधी कधी साडेसात वाजताही सूर्यास्त होतो. म्हणून एकच वेळ सांगणे ही याच वेळी दिवा प्रज्वलित करा हे कठीण आहे आणि योग्य योग्यही नाही. दरवेळी एकाच वेळी दिवा प्रज्वलित करता येणार नाही, म्हणून संध्याकाळचा काळ लक्षात ठेवा. संध्याकाळचा काळ म्हणजे सूर्य अस्त होणार होताना तुमच्या घरात दिवा प्रज्वलित करा. आता आपण बोलूया दिवे किती प्रज्वलित करायचा आहेत. शास्त्रानुसार संध्याकाळी दररोज तुमच्या घराच्या मुख्य दारावर एक नक्की दिवा लावा. याचे महत्त्व काय आहे पहा. शास्त्रानुसार संध्याकाळी लक्ष्मी माता आणि ज्यांची बहीण दरिद्रता भ्रमण करतात, ज्या घराच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित असतो त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करते आणि ज्या घरात मुख्य दरवाजावर दिवा लावला जात नाही त्या घरात दारिद्र्य प्रवेश करते. म्हणून माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश कराव्या यासाठी मुख्य दारावरती एक दिवा नक्कीच प्रज्वलित करा. मुख्य दारावर संध्याकाळी प्रज्वलित केलेला दिवा अनेक लाभ देतो. शास्त्रानुसार संध्याकाळी हा घराच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केला जातो त्या घरावर क कोणतेही कधीच नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. जर तुमच्या घरात काही वास्तुदोष असेल तर मुख्य दारावरती ती किंवा दिवा प्रज्वलित केल्याने सर्व प्रकारच्या वास्तुदोषांपासून मुक्ती मिळते. आणि जर तुमच्या घरात पितृदोष आहे ज्यामुळे समस्यांचे आगमन होत असेल तर मुख्य दारावर दिवा प्रज्वलित केल्याने तुमच्या घरातला पितृदोष संपतो. जर घरात कोणतीही अशांती असेल, आजारपणे असतील किंवा आर्थिक तंगी होत असेल तर मुख्य दारावरती दिवा प्रज्वलित केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे घराच्या मुख्य दारावर दिवा प्रज्वलित करणे अत्यंत आवश्यक आहे. शास्त्रानुसार घराच्या मुख्य दारावर दिवाळी दिवा असायलाच हवा. आणि दुसऱ्या दिवशी दिव्याबद्दल बोलायचं झालं तर दुसरा दिवा हा तुम्हाला तुमच्या घरातील तुळशीजवळ प्रज्वलित करायचा आहे. तुळशीच्या मुळांजवळ अंधार राहत असेल तर अशा परिस्थितीत दारिद्र्याची स्थायी वास करतो. ज्या घरामध्ये संध्याकाळी तुळशीजवळ दीप प्रज्वलित केला जातो त्या घरात लक्ष्मीचा वास असतो. श्रीहरी विष्णूसह माता लक्ष्मीसुद्धा अशा घरात वास करतात. म्हणून संध्याकाळच्या वेळी ती तुळशीजवळ दिवा नक्की लावावा, दिवा नक्की प्रज्वलित करावा. दोन तीन दिवे तुम्ही दररोज प्रज्वलित करायला हवेत. जर तुम्ही हे दिवे दररोज प्रज्वलित करत असाल तर विश्वास ठेवा की तुमच्या घरातील बऱ्याच समस्या आपोआप संपून जातील. आणि दिवा प्रज्वलित करताना नेहमी मोहरीचे तेल घालू शकता किंवा तिळाच्या तेलाचा वापर करू शकता. दिवा शुद्ध तुपाचा वापर करू शकता किंवा कोणत्याही तेलाने प्रज्वलित दिवा करू शकता. शास्त्रानुसार मोहरीच्या दिव्या मोहरीच्या तेलाचा दिवा सर्वत्र प्रज्वलित करू नये. मोहरीचे तेल हे कडवट तेल मानले जाते आणि शनिदेवासाठी हे प्रज्वलित करतात. शनिदेवासाठी जर तुम्ही दीपदान करत असाल तर शनिवारी मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता आणि भैरव देवासाठीही तेलाचा दिवा लावू शकता. घरात दिवा प्रज्व प्रज्वलित केला जातो किंवा कोणत्याही देवतेसाठी जो दिवा प्रज्वलित केला जातो तो तो दिवा गाईचे तूपच टाकून प्रज्वलित करावा. जर शुद्ध गाईचे तूप मिळत नसेल तर ते तूप उपलब्ध आहे, जे तूप उपलब्ध आहे त्याचा उपयोग करू शकता किंवा तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. दररोज जो दिवा प्रज्वलित करता मुख्य दरा दाराजवळ असो, तुळशीजवळ असो किंवा ईशान्य कोपऱ्यात असो, सर्व देव दिवा तिळाच्या तेलाने किंवा शुद्ध तुपानेच प्रज्वलित करा करावा. जेव्हा तुम्ही दिवा प्रज्वलित करता तेव्हा कधीही दिवा थेट जमिनीवर ठेवू नका. दिव्याखाली दररोज थोडेसे तांदूळ किंवा फुले ठेवू शकता. जर तुम्ही दिव्याच्या खाली तांदूळ ठेवत असाल तर ते अखंड असायला पाहिजेत. असे मानले जाते की जर तुटलेल्या तांदळाचा वापर करून वापर पूजा केला पूजेमध्ये केला तर घरात दारिद्र्य येते. मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच काही माहिती मिळाली असेल. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओला पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.